नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या S S C education Spardha या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपण बघणार आहोत तथागत गौतम बुद्ध यांच्याविषयी महत्त्वाची माहिती. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की नवीन व्हिडिओ अपलोड केलेले तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर अवेलेबल होतील किंवा दिसतील आणि बघता येतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. तथागत गौतम बुद्ध यांची संपूर्ण माहिती बघणार आहोत आपण. जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट कपिलवस्तू लुंबिनी नेपाळ येथे सिद्धार्थ गौतम बुद्धांचा जन्म झाला. लहानपणीचे नाव सिद्धार्थ असे होते. वडिलांचे नाव शुद्धोदन होते आणि शुद्धोदन एक राजा होते. गृहत्याग महाभिनिष्क्रमण एकोणतीसव्या वर्षी त्यांनी केले. गृहत्याग हे एकोणतीसव्या वर्षी त्यांनी केले. ध्यानस्थ बसलेले ठिकाण म्हणजेच बिहारमधील बोधगया या ठिकाणी त्यांनी ध्यानस्थ तपस्या केली. ज्ञानप्राप्ती ज्ञानप्राप्ती ध्यानाच्या एकोणपन्नासव्या दिवशी वैशाख पौर्णिमेला केली. बुद्धांनी धम्मचक्र परिवर्तन म्हणजेच पहिला उपदेश सारनाथ या ठिकाणी दिला. प्रश्न मित्रांनो यावर पडू शकतो, बुद्धांनी धम्मचक्र परिवर्तन म्हणजेच पहिला उपदेश कुठे दिला? तर सारनाथ हा योग्य उत्तर राहील. प्रत्येक पॉईंट मित्रांनो तुम्ही महत्त्वाचे आहेत, तुम्ही नोट करून घेत राहा आणि पाठच करून टाका. हे खूपच महत्त्वाचे आहेत मित्रांनो आणि प्रत्येक परीक्षेला सरळ सेवेला एम पी एस सीमध्ये विचारलेले जातात. महापरिनिर्वाण मृत्यूलाच महापरिनिर्वाण बौद्ध धर्मामध्ये म्हटले जाते. इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी कुशीनगर येथे त्यांचे महापरिनिर्वाण झाले. गौतम बुद्धांच्या पत्नीचे नाव यशोधरा व मुलांचे नाव राहुल होते. त्यांचा जन्म शाक्य कुळात झाला होता. गौतम बुद्धाच्या आईचे नाव मायादेवी होते. आईच्या निधनामुळे मावशी गौतमीने सांभाळ केला, म्हणून सिद्धार्थला गौतम हे नाव मिळाले. ज्या पिंपळाच्या वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली त्यास बोधिवृक्ष असे संबोधले जाते. तथागत गौतम बुद्धांच्या मावशीचे नाव प्रजावती असे होते, हे पण लक्षात ठेवा, आणि गौतमी पण होते. नेक्स्ट, बौद्ध धर्मियांचे चार आर्य सत्य जे तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेले आहेत. जीवन हे दुःखमय आहे. दुसरा, दुःखाला तृष्णा हे मूळ कारण आहे. तिसरा आर्यसत्य, तृष्णेचा त्याग करावा म्हणजे दुःखाचा नाश होईल. आणि चौथा आहे, तृष्णेचा त्याग करण्यासाठी अष्टांग मार्ग स्वीकारला पाहिजे. अष्टांग मार्ग स्वीकारला पाहिजे असं सांगितलेलं आहे. नेक्स्ट, बुद्ध दुःख नष्ट करण्याच्या आठ मार्गास त्यांनी अष्टांग मार्ग असे म्हणले आहे. तर ते आठ अष्टांग मार्ग कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. पहिला अष्टांग मार्ग आहे सम्यक दृष्टी, म्हणजेच चार आर्य सत्ये जाणणे, जे आपण आता बघलेले आहेत. दुसरा अष्टांग मार्ग आहे सम्यक संकल्प, शुद्ध विचार, शुद्ध विचार करणे. नेक्स्ट, सम्यक वाणी म्हणजे चांगले बोलणे, इतरांशी चांगले बोलणे. नेक्स्ट, सम्यक कर्मांत म्हणजे चांगली कर्मे, चांगली कामे करणे. नेक्स्ट पाचवा आहे सम्यक व्यायाम म्हणजे चांगल्या विचाराची जोपासना करणे. नेक्स्ट, सम्यक आजीव, योग्य मार्गाने उपजीविका करणे. नेक्स्ट, सम्यक मूर्ती म्हणजेच विवेकाने आत्मसंयमन करणे.
संयमाने काम करणे. नेक्स्ट, सम्यक समाधी, ध्यान व एकाग्रता बाळगणे. हे आठ अष्टांग मार्ग आहेत गौतम बुद्धांनी सांगितलेले. गौतम बुद्धांनी सांगितलेले पंचशील तत्वे पाच आहेत. अहिंसा, दुसरा आहे सत्य, तिसरा आहे अस्तेय म्हणजे चोरी करू नये, चौथा आहे अपरिग्रह म्हणजे संपत्तीचा साठा नको आहे, याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि पाचवा आहे ब्रह्मचर्य. असे पंचशील तत्वे एकूण पाच आहेत. नेक्स्ट, पंचशील तत्वाच्या मार्गाने शील संवर्धन करावे असे म्हटले आहे. बौद्ध धर्म संगम या धार्मिक संघटनास अत्यंत महत्त्व आहे. त्रिपिटक हा गौतम बुद्ध यांनी दिलेला ग्रंथ आहे. विनयपिटक, सुत्तपिटक आदी धम्मपिटक हे बौद्ध धर्मीयामधले खूप महत्त्वाचे ग्रंथ आहेत. हे वारंवार परीक्षेला विचारले जातात. बौद्ध धर्मातील महायान पंथीयांनी बौद्ध धर्मसूत्राचे संस्कृतमध्ये रूपांतर केले आहे. त्यास वैपल्य सूत्रे म्हणतात. महायान मूर्तिपूजक होते. बौद्ध धर्माचे तत्वज्ञानी अश्वघोष, नागार्जुन, बुद्धघोष, असंग, वसुबंधू, चंद्रकीर्ती, धम्मपाल, शांतिदेव, धर्मकीर्ती हे राज्य बौद्ध धर्माचे तत्वज्ञानी होते. नेक्स्ट, हिनयान पंथीय बौद्ध धर्मी यांनी बुद्धाला महापुरुष मानले. हे मूर्तिपूजक नव्हते. तर मूर्तिपूजक अस असणारे कोणते धर्मपंथीय होते? तर महायान. याच्यावरही प्रश्न होऊ शकतो. आणि मूर्तीला न पूजणारे कोण आहे? तर हिनयान.
हे लक्षात ठेवा. मूर्तीला पूजणारे महायान आणि मूर्तीला न पूजणारे हिनयान. महायान पंथीय बौद्ध धर्मी यांनी बुद्धाला देवता मानले. हे मूर्तिपूजक होते. स्तूप. स्तूप हे बौद्ध शिल्पस्मारक होय. स्तूपाच्या ढिगाऱ्याला अंड म्हणतात. ढिगाऱ्याखालील पात्रास दागोबा म्हणतात. स्तूपाच्या माथ्यावरील चौकोनी वेळीस हर्मिका म्हणतात. बौद्ध धर्मात कर्मसिद्धांतावर विश्वास व्यक्त केला गेला आहे. नेक्स्ट आहे, बौद्ध धर्मात ईश्वर, आत्मा या कल्पनांना जागा नाही दिलेली आहे. बौद्ध काळात सोळा प्रमुख राज्य प्रसिद्ध होती, त्यांना महाजनपदे म्हणतात. जी छोटी गावं होती त्यांना जनपद म्हणतात आणि छोटी गावे मिळून मोठी नगरी झाली त्यांनाच महाजनपद म्हणतात. हे पण लक्षात ठेवत राहा. नेक्स्ट, बुद्ध म्हणजेच ज्ञानी, ज्ञानी असलेला. नेक्स्ट, बुद्धाचे पहिले प्रवचन वाराणसीच्या परिसरातील मृगदा वनामध्ये झाले आणि धम्म परिवर्तन म्हटले तर सारनाथ या ठिकाणी झाले. नेक्स्ट, बौद्ध धर्माची पहिली धर्मपरिषद बौद्ध शिष्य महाकश्यप यांच्या अध्यक्षतेखाली राजगृह येथे भरली. पहिली बौद्ध धर्म परिषद अजातशत्रूच्या शासनकाळात झाली. असा पण प्रश्न पडू शकतो, पहिली बौद्ध धर्म परिषद कोणत्या राज्याच्या शासनकाळात झाली? तर अजातशत्रूच्या काळात झाली, हे प्रश्न पडू शकतो. दुसरी बौद्ध धर्म परिषद वैशाली येथे भरली होती. इथे पण प्रश्न आहे एक, वैशाली. नेक्स्ट, बौद्ध धर्मामध्ये हिनयान आणि महायान असे दोन पंथ होते.
हे आर आर बीच्या एक्झाममध्ये प्रश्न विचारलेला आहे. तर बौद्ध धर्माचे जे आहेत दोन पंथ कोणकोणते आहेत? हिनयान, महायान हे दोन्ही ऑप्शन आहेत, तुम्ही हे लक्षात ठेवा. बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ त्रिपिटक हा आहे. बौद्ध धर्मात स्त्रियांना सन्मानाची वागणूक होती. बौद्ध धर्माचे साहित्य पाली भाषेमध्ये आहे. इथे पण प्रश्न होऊ शकतो. पाली भाषेचा व्यवहार हा बौद्ध धर्माच्या साहित्यामध्ये केलेला आहे. नेक्स्ट, गौतम बुद्धाचे कुळ हे शाक्य हे क्षत्रिय कुळ होते. बौद्ध धर्माने परमेश्वराचे आणि आत्म्याचे अस्तित्व अमान्य केले, नाकारले आहे. बौद्ध धर्माने स्त्रियांना संघात प्रवेश दिलेला होता. बौद्ध धर्म उदार, लोकशाहीवादी व समतावादी होता. गौतम बुद्धांनी शांती व प्रेमाचा संदेश दिला. मगध, कोशल, कौशांबी येथील राजसत्तांनी व जनतेंनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता. मगध या राजसत्तामध्ये बिंबिसार बिंबिसार आणि अजातशत्रू अजातशत्रू चंद्रगुप्त मौर्य हे मगध राजसत्तामध्ये येतात, हे राज्य येतात. नेक्स्ट बघूयात बौद्ध धर्मातील चार बौद्ध धर्म परिषदा. पहिली बौद्ध धर्म परिषद अजातशत्रू या राजांच्या काळामध्ये इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीमध्ये राजगृह येथे महाकश्यपच्या अध्यक्षतेखाली भरवली. मित्रांनो, प्रश्न असा पण टाकू शकतात की पहिली बौद्ध धर्म परिषद कोणत्या राजाच्या शासनकाळात झाली, तर अजातशत्रू हे उत्तर येईल. आणि इसवी सन पूर्व म्हटलं तर चारशे त्र्याऐंशी आणि कुठे झाली तर राजगृह, आणि कोणाच्या आज अध्यक्षतेखाली झाली तर महाकश्यपच्या.
नेक्स्ट बघूयात आपण दुसरी बौद्ध धर्म परिषद ही कालाशोका शोकांच्या या राज्यामध्ये इसवी सन पूर्व तीनशे त्र्याऐंशीमध्ये वैशाली बिहार या ठिकाणी झाली. सुबकामीच्या अध्यक्षतेखाली भरवली गेली. येथे पण प्रश्न असा येऊ शकतो, तर कुठे झाली? वैशाली बिहार. आणि कोणता राजा होता? तर कलाशोका. आणि कोणाच्या अध्यक्षतेखाली? सुबकामीच्या. नेक्स्ट, तिसरी बौद्ध धर्म परिषद सम्राट अशोकांच्या काळामध्ये इसवी सन पूर्व दोनशे चाळीसमध्ये पाटलीपुत्र येथे मोगली पुत्सच्या अध्यक्षतेखाली भरवली गेली. हे पण मित्रांनो लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे आहेत धर्मपरिषदा. चौथी धम्म बौद्ध धम्म परिषद ही कनिष्क या राजांच्या काळामध्ये इसवी सन पूर्व अठ्ठ्याण्णवमध्ये काश्मीरमधील कुंडलवन येथे वसुमित्रांच्या अध्यक्षतेखाली भरवली गेली. मित्रांनो, चार बौद्ध धर्म परिषदा आहेत, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.